तुमच्या लक्षातच आलं असेल मंडळी या आवाजावरून की ही भजी किती कुरकुरीत झाली आहे, एकदम अशी कुरकुरीत होतात. नमस्कार मंडळी, माझ्या किचनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत अगदी पाच मिनिटांमध्ये तयार होणारे उपवासाची कुरकुरीत अशी भजी. तुम्ही जर अजूनपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, रेसिपीला लाईक करा, शेअर करा. तर इथे उपवासाची भजी बनवण्यासाठी इथे मी दोन कच्चे बटाटे घेतलेले आहे. बटाट्याची साल काढून घेतलेली आहे. दोन मध्यम आकाराचे बटाटे घेतले आहे. आता आपल्याला हे बटाटे किसणीने किसून घ्यायचे आहे. ते एकदम जी बारीक किसणी आहे त्याने किसायची नाही, जे थोडी जाडसर असते त्यानेच आपल्याला हे बटाटे किसून घ्यायचे आहे. तर बघा या प्रकारे जर बारीक किसणीने बटाटे किसले तर किस जो किस असतो त्याचा लगदा होतो आणि त्याची भजी इतकी छान अशी सुटसुटीत तयार होत नाही. तर इथे मी दोन्हीही बटाटे छान असे किसून घेतलेले आहे. आता एका बाउलमध्ये काढलेले आहे. यामध्ये टाकलेलं आहे पाणी. पाण्याने छान असा हा बटाट्याचा किस धुवून घ्यायचा आहे आणि नंतर हाताने प्रेस करून पूर्ण पाणी काढून टाकायचं आहे. बघा या प्रकारे, म्हणजे जो बटाट्या मध्ये बटाट्याच्या किसमध्ये काही स्टार्च असतो तो पूर्ण निघून जातो. तर दोनदा आपल्याला हा बटाट्याचा किस पाण्याने धुवून घ्यायचा आहे. एकदा मी धुवून घेतला आहे, परत एकदा पाणी घेतलं आहे बाउलमध्ये आणि परत एकदा छान असा हा किस धुवून घ्यायचा आहे. तर पण जेव्हा आपण हा बटाट्याचा किस धुवून घेतो तेव्हा त्यामध्ये अजिबात पाणी ठेवायचं नाही. तर तुम्ही बघू शकता हाताने असं प्रेस करत आपल्याला पूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे. तर इथे बटाट्याचा किस छान असा धुवून घेतलेला आहे. आता एका बाउलमध्ये काढल्या काढलेला आहे. आता यामध्ये टाकायचं आहे दोन मोठे चमचे साबुदाण्याचं पीठ. यामुळे आपली भजी खूप मस्त अशी कुरकुरीत होतात. चवीनुसार मीठ, दोन हिरव्या मिरच्या, अर्धा इंच आल्याचा तुकडा आणि एक छोटा चमचा जिरं याचं मी असं मिक्सरला छान असं वाटण तयार करून घेतलं आहे, तेही यामध्ये टाकायचं आहे. थोडीशी कोथिंबीर, जर तुम्ही उपासाला कोथिंबीर खात नसाल तर नाही टाकली तरी काहीच हरकत नाही. पाव चमचा लाल मिरची पावडर. आता हे छान असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे सर्व एकजीव करून घ्यायचं आहे. इथे मी एक वाटी जे वरईच्या तांदूळाचं पीठ म्हणजेच भगरीचं पीठ घेतलेलं आहे, तर तेही आपल्याला थोडं थोडं यामध्ये मिक्स करायचं आहे. एका दमाने मिक्स करायचं नाही, अगदी थोडं थोडं मिक्स करायचं आहे, म्हणजे जसं लागेल तसं मिक्स करायचं आहे. तर बघा इथे थोडं थोडं करून मी यामध्ये असं पीठ टाकलेलं आहे.
बघा पीठ छान तयार झालेलं आहे. एक वाटी मी इथे भगरीचं पीठ घेतलं होतं, म्हणजे वरईचं पीठ घेतलं होतं, तर अर्धी वाटी पीठ लागलेलं आहे, अर्धी वाटी तसंच राहिलेलं आहे. तर पीठ तयार आहे भज्याचं. इथे तेलही गरम झालेलं आहे. तर असे छोटे छोटे करून आपल्याला भजी तळून घ्यायचे आहे. तेल छान गरम करायचं, नंतर गॅसचा पॉवर मध्यम करायचा आणि जसे आपण कांदा भजी तळतो त्या प्रकारे भजी तळून घ्यायची, मस्त छान अशी सोनेरी रंगावर. तर तुम्ही बघू शकता छान मस्त अशी भजी तयार होत आहे. दोन्हीही साईडनं झाऱ्याने अशी फिरवत फिरवत ही भजी तळून घ्यायची. रंग बघा किती सुंदर आलेला आहे भज्यांना. इथे मी चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. मिरचीला मधातून असा कट केलेला आहे, त्याही भज्यासोबत तळून घेणार आहे. तर ही मिरचीही छान तळलेली आहे, भजीही छान तळलेली आहे. आता याला काढून घेऊ. मस्त असे सोनेरी रंगावर ही भजी तळून घ्यायची आहे. याच प्रकारची सर्व भजी तळून घ्यायची आहे. तर भजी तयार आहे. इथे बघू शकता, आवाज बघा, एकदम मस्त अशी कुरकुरीत ही भजी तयार होतात, कारण बटाटा टाकला आहे आपण आणि खायला तर अप्रतिम लागतात. पाच मिनिटांमध्ये ही भजी तयार होतात. तर कशी वाटली तुम्हाला आज उपवासाचे भजीची रेसिपी? जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, रेसिपीला लाईक करा, शेअर करा. तुम्ही माझी रेसिपी बघितली त्याबद्दल तुमचे खूप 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 मनापासून धन्यवाद.